जे तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगता, जे तुम्ही विचार करता तसं तुम्ही होत, तो तुम्ही स्वतःलाच बोललेला नवस असतो. <laughs> फायनली व्हिजन बोर्ड लागलेला आहे. त्याच्यातलं काहीच नाही झालं दादर म्हणजे. <laughs> हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my page. आणि आजचा व्हिडिओ खूप रँडम होणार आहे. रँडम पण तरीही महत्त्वाचा आणि स्पेशल आहे. जानेवारी महिना सुरू झालेला आहे आणि सुरू झाल्यानंतर मी हा व्हिडिओ टाकते. तर पहिले मला असं वाटत होतं टाकू की नको, टाकू की नको. नंतर म्हटलं की ठीक आहे टाकूयात ना, कोणाला फायदा झाला तर झाला, कोणाचं भलं झालं तर झालं, आहे की नाही. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे व्हिजन बोर्डवरती. आता व्हिजन बोर्ड काय असतं किंवा कशासाठी बनवलं जातं याबद्दल थोडीशी आपण चर्चा करूयात या विषयावरती की व्हिजन बोर्ड काय असतं. तर व्हिजन बोर्ड तुमच्या स्वप्नांना किंवा तुमच्या इच्छा किंवा तुमचं जे काही टार्गेट आहे, जे तुम्हाला अचीव करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे, त्याचा एक कोलॅज असतं. फोटोंचं कोलॅज म्हणता येईल. व्हिजन बोर्ड शक्यतो फोटो कोलॅजचं प्रमाण असतं. म्हणजे त्या फ्रेमवरती कार्डबोर्ड असेल किंवा एखादा साधा पेपर असेल किंवा मी जसं वापरलं आहे तसं पेंटिंगचं कॅनव्हास असेल, त्यावरती येत्या वर्षभरातच असं नाही, इवन इन फ्युचर तुम्हाला जे काही अचीव करायचं आहे किंवा जी लाईफस्टाईल जगायची आहे त्याचे फोटोज कलेक्ट करायचे आहेत, ते फोटोज लावायचे आहेत आणि ते आपल्या रूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचे की जिथे तुमची सतत नजर जाईल. म्हणजे सतत तुम्हाला ते रिमाइंड होत जाईल की हे असं लाईफस्टाईल आपल्याला हवं आहे, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. इवन ते पिक्चर्स असे असले पाहिजेत ना की तुम्ही त्याच्याशी लगेच रिलेट करू शकाल की हां, म्हणजे असं जॉब प्रोफाईल माझं पाहिजे, मला असा अभ्यास करायचा आहे किंवा मला ही पोस्ट पाहिजे किंवा घरात मला असं इंटेरियर पाहिजे किंवा मटेरियलिस्टिक गोष्टी ज्या आहेत म्हणजे बॅग झालं, वॉच झालं, कार झालं, घर झालं, गाडी झालं किंवा मग मेकअप प्रॉडक्ट झाले किंवा मग एनिथिंग, आयफोन झालं किंवा एखादा महागडा फोन झालं. प्रत्येकाची गरज, प्रत्येकाचे ॲम्बिशन्स हे वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे कोणाचाच व्हिजन बोर्ड सेम असू नाही शकत. म्हणजे जसं की आता समजा असं नाही होऊ शकत की मी जो व्हिजन बोर्ड बनवला आहे तोच मी तुम्हाला देईल आणि त्याचं कॉपी पेस्ट तुम्ही कराल आणि ते तुमचं व्हिजन बोर्ड म्हणून वापराल. नाही, इन्स्पिरेशन आपण घेऊ शकता. प्रत्येकाची थॉट प्रोसेस त्या पिक्चरला किंवा त्या फोटोला एखाद्याला कनेक्ट करण्याचा जो मार्ग असतो किंवा थॉट प्रोसेस असते ती प्रत्येक जणांची वेगळी असते. त्यामुळे आपण इन्स्पिरेशन घेऊ शकतो की हां, अच्छा, या या व्हिजन बोर्डमध्ये यांनी यांनी असं टाकलं तर माझं असं स्वप्न आहे तर मी असं टाकू शकते, म्हणजे असं आपण रिलेट करू शकतो. तर आपण स्टार्ट करूयात आजच्या व्हिडिओला. हा इंट्रो होता का? अरे बापरे, खूपच मोठा इंट्रो झाला, पण ठीक आहे, ऑलरेडी आपल्या व्हिडिओला स्टार्ट झाली असं समजूयात आपण आणि आपण स्टार्ट करूयात. तर आता व्हिजन बोर्ड हा माझा सेकंड व्हिजन बोर्ड आहे. गेल्या वर्षी मी एक व्हिजन बोर्ड बनवला होता आणि त्या व्हिजन बोर्डमध्ये बऱ्याच काही चुका होत्या की ज्या मी या बोर्डमध्ये थोड्या कमी केल्यात. आणि I guess ही ना प्रॅक्टिस आहे एक, ती जशी जशी प्रॅक्टिस होत जाईल तसं तसं अनुभव येत जातील आणि तसं तसं आपलं आपल्यालाच कळत जातं की आपण अजून किती डिटेलमध्ये व्हिजन बोर्ड करू शकतो. आता हे ना मॅजिक असं नाही म्हणता येणार, पण आहे ना the power of your subconscious mind, Joseph Murphy, Moseph नाही, जोसेफ मर्फी त्याचे रायटर आहेत. त्यांचं ना एक खूप सुंदर पुस्तक आहे की जे तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगता, जे तुम्ही विचार करता तसं तुम्ही होता किंवा तशा गोष्टी तुम्हाला मिळतात. आजकाल बरेचसे पॉडकास्ट तुम्ही ऐकत असाल, बरेचशी पुस्तकं याच्यावरती लिहिलेली गेलेली आहेत, क्लासेस होतात लॉ ऑफ अट्रॅक्शनचे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी. तर आता हे जे आहे हे मी थोडंसं स्वतः सुरू केलेलं की यूट्यूबवरनं व्हिडिओज बघ आणि हे बघ. I believe की तुम्हाला जे पाहिजे त्याच्यासाठी तुमची स्वतःची आत्मिक शक्ती खूप लागते. एखादी गोष्ट साकार व्हायची असेल तर मग त्याच्यासाठी ती पॉझिटिव्हिटी लागते, ती एनर्जी लागते, मग ती एनर्जी युनिव्हर्सकडे जाते. युनिव्हर्सकडे म्हणायचं तर आपण जसं म्हणतो की देवाकडे जाते आणि मग ती गोष्ट होते, यशस्वी होते. आता याचं सगळ्यात जास्त सोपं उदाहरण द्यायचं म्हटलं तर बऱ्याचदा आपल्याकडे ना नवसाला पावणारे देव आहेत, बरोबर की नाही? म्हणजे बरेचसे देव असे आहेत की जिथे आपण असं म्हणतो की नवस केला तर ती गोष्ट होतेच होते. आता गोष्ट होतेच होते म्हणजे इथेच पहिला एक पॉझिटिव्ह पॉईंट येतो. आणि जेव्हा तुम्ही अशा श्रद्धेच्या ठिकाणी ती गोष्ट सांगताना की तुम्हाला माहिती असतं की नाही, ही गोष्ट मला मिळणारच आहे आणि ही गोष्ट होणारच आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः तेवढे पॉझिटिव्ह असता की तुम्ही इमॅजिन करायला लागतं की ऑलरेडी ती गोष्ट तुमच्याकडे आहे किंवा ती तुम्हाला मिळालेलीच आहे आणि तुम्हाला ती भेटणारच आहे. त्यामुळे नवस खरे होतात आणि नवस पावतात. सेम तसं असं काहीसंच आहे की फक्त आता हे जे व्हिजन बोर्ड आहे हा नवसच आहे तुमचा आणि तो फक्त तुम्हाला स्वतःलाच पूर्ण करायला लागतो आणि तो तुम्ही स्वतःलाच बोललेला नवस असतो. <laughs> खूप जास्त मोठं होतं का? पण नाही, थोडंसं लॉजिकली समजून घ्यायचा प्रयत्न करा की व्हिजन बोर्ड हे तुम्ही स्वतःला केलेला नवस आहे, त्यामुळे त्याच्या थ्रू तुम्ही प्रत्येक गोष्ट मिळवू शकता. तुम्ही देवाला किंवा त्या शक्तीला किंवा युनिवर्सला ते मेसेज देता की हे मला हवंय आणि याच्यासाठी मी तयार आहे, हे मला मिळवायचं आहे, याच्यासाठी माझी काम करायची तयारी आहे. मग युनिवर्स तसं काम करतं, युनिवर्स ते तसं तसे मार्ग तुमच्यासमोर खोलत जातं आणि तुम्हाला तसं तसं देत जातं. आता याच्यामध्ये असं नाही आहे की प्रत्येक वेळी तुम्ही काहीतरी असं मांडलंय आणि ते होईलच. म्हणजे मी तुम्हाला माझा गेल्या वर्षीचा पण व्हिजन बोर्ड दाखवते. त्यातल्या सगळ्याच गोष्टी, सगळ्याच नाही, त्याच्यातलं काहीच नाही झालं रादर, म्हणजे <laughs> त्याच्यातली एकही गोष्ट अशी झालेली नाही आहे. पण त्या सगळ्या गोष्टींकडे जो रस्ता मला नेईल ना, ते रस्ते खुले झालेत. म्हणजे ह्या वर्षी मला कळाले की मी तिथे ना खूपच जास्त हायर एक्सपेक्टेशन्स ठेवले होते की ते लगेच पूर्ण तर नाही होणार, पण ते पूर्ण होण्यासाठी जे रस्ते मला पाहिजेत, जो मार्ग मला पाहिजे, तो माझा त्या वर्षभरात मोकळा झाला. आणि गेल्या वर्षीच्या व्हिजन बोर्डमध्ये मी माझ्या हेल्थवरती काही गोल नव्हते ठेवले. मी फक्त पैसा, मटेरियलिस्टिक गोष्टी, माझं करिअर यावरतीच सगळा फोकस होता माझा. पण इव्हेंच्युअली मला असं समजलं की आपण आहे ना एकच गोष्टीवरती जर फोकस केला, बऱ्याचदा आपला खूप जास्त एक्स्ट्राचा फोकस त्याच्यावरती होतो आणि मग आपण आहे ना त्या डाऊनफॉलमध्ये जातो की का नाही होते, का नाही होते, मी एवढे प्रयत्न करते, मी एवढं काम करते, मी एवढं सगळं करते, तरी ही गोष्ट का नाही होते, का नाही मिळते. आणि का नाही मिळते, नाही मिळते, नाही मिळते म्हणून आपण निगेटिव्ह एनर्जी जास्त सोक करतो आणि तुम्ही प्रयत्न करूनही त्या गोष्टीमध्ये यशस्वी होत नाही. यावरती मी पर्याय काय काढला की मग मला असं वाटायला लागलं की माझ्याकडे अजून एक गोल पण असला पाहिजे, अजून एक क्षेत्र असलं पाहिजे की जिथे जेव्हा इथे वर्क होत नाही आहे असं मला वाटतंय, काम तर चालूच ठेवायचं, पण ते जे विचार करायचा वेळ आहे ना की का होत नाही आहे, मला यश का मिळत नाही, ते मी डायव्हर्ट करेल दुसऱ्या गोलकडे. त्यामुळे मला बॅलन्स साधता येईल आणि जे निगेटिव्ह थॉट्स माझ्या मनात येतात ते येणार नाहीत.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तर मी तुम्हाला आता माझा गेल्या वर्षीचा बोर्ड दाखवते.
तर हा जो व्हिजन बोर्ड आहे ना, हा माझा लास्ट इयरचा व्हिजन बोर्ड आहे. हा मी साध्या कार्डबोर्डवरती केला होता आणि तुम्ही बघत असाल की इथे मी काही माझे फोटोज, मेकअप, त्यानंतर काही कोट्स, त्यानंतर हे विमानाचा फोटो, नंतर शॉपिंग आणि हा खूप जास्त हॅपीवाला फोटो आहे माझा हा, आणि अशा बऱ्याच गोष्टी लावलेल्या आहेत. सी फॅमिली, त्यानंतर ड्रिंक मोर वॉटर. अष्टविनायक करायची माझी खूप जास्त इच्छा होती, त्यामुळे त्याचा फोटो. केदारनाथला मला जायची खूप जास्त इच्छा आहे, त्यामुळे त्याचा फोटो आणि हे माझं ब्रँडचं लोगो, असं सगळं होतं. तर आता हा जो बोर्ड आहे ना, याच्यात आता मी सांगते की काय काय गोष्टी झाल्या आणि कशा कशा झाल्या. आता जसं तुम्ही हे पैशाचं बघता, बरोबर की नाही, तर पैशाच्या बाबतीत मी नवीन सलून सुरू केलं की तो एक इन्कम सोर्स माझा होऊ शकतो, बरोबर की नाही. म्हणजे तिकडनं मला इन्कम वाढवता येईल. हां, अजून ग्रोईंग स्टेजमध्ये आहे किंवा सेटअप स्टेजमध्ये आहे ते ठीक आहे, म्हणजे आता थोडीशी वाट लागणार आहे ते पण ठीक आहे, पण तो एक रस्ता आहे ना की जिथे मला असा पैसा कमवायचा आहे, म्हणजे तो एक रस्ता रिकामा मोकळा झाला. त्यानंतर हे काय म्हणतात त्याला, हेल्दी फूडचं जे आहे, तर गेल्या वर्षभरात मी बऱ्याच वेळा बाहेरचं फूड खाल्लेलं नाही आहे. म्हणजे आधी मी खूप जास्त खायची, बऱ्याच वेळा मी टाळले आणि म्हणजे अगदीच हे खाल्लं का तर नाही, पण निदान बाहेरचं खायचं तरी टाळलं. त्यानंतर हा जो फोटो आहे, हा फोटो किंवा हा फोटो माझ्या मुलांसोबतचा आहे, तर मी त्यांच्यासोबत छान वेळ पण स्पेंड केला. त्यानंतर इथे एक फोटो दिसतो तुम्हाला की एक लेडीज उभी आहे आणि पुढे असे खूप सारे लोक बसलेले आहेत. तर अजून एक फोटो इथे कुठेतरी असेल, इथे. तर हा जो फोटो होता ना, तर माझं एम असं होतं तेव्हा, माझं स्वप्न असं होतं की मला खूप साऱ्या लोकांना शिकवता आलं पाहिजे, माझं जे नॉलेज आहे ते मला खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करता आलं पाहिजे. तर असा एवढ्या मोठ्या प्रमाणात क्लास नाही झाला, पण यावर्षी पर्सनल मेकअप क्लासचे 50 बॅच झाल्या, 49 बॅच झाल्या, ठीक आहे. त्यामध्ये मी कितीतरी स्टुडंटना ऑनलाईन शिकवलं, असं नाही तर मी तसं त्या लोकांपर्यंत पोहोचले, बरोबर. परत मी आत्ता यावर्षी फ्रीमध्ये मेकअप क्लास सुरू केला आहे, जो यूट्यूब लाईव्हवरती होतो, ज्याचं एक सेशन झालं आहे. म्हणजे हे सगळं करण्यासाठीचं याच्या मागे माझी थॉट प्रोसेस फक्त काय होती की माझं जे नॉलेज आहे ते खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग ते एक्झॅक्ट असंच होतं आहे का, तर नाही, त्यासाठी रस्ते खुले होतात. ऑनलाईन क्लास मी घेऊ शकले, मला लाईव्ह क्लास घ्यायचं सुचलं की बाबा ठीक आहे, अजिबातच फी भरायची कोणाची नसेल तेवढी, म्हणजे आपण म्हणतो ना कॅपॅसिटी नसेल, तर ते तसे माझ्याशी जॉईन होऊ शकतात. ते झालं. आता राहिला प्रश्न हे जे शॉपिंग बॅग्स आहे, तर ह्या वर्षी मी शॉपिंग केलं, इवन बऱ्यापैकी शॉपिंग केलं <laughs> आणि असं नाही की काम चलाऊ किंवा असं कुठनं तरी, बऱ्यापैकी ब्रँडेड शॉपिंग केलं. म्हणजे H&M जारासारखं, जाराचं नाही केलं, H&Mचं म्हणता येईल, H&M, Pantaloons, Westside असं बऱ्यापैकी शॉपिंग केलं. तर हे होतं माझं गेल्या वर्षीचं व्हिजन बोर्ड. याच्यातल्या इथे एक माझं स्वप्न होतं की मला काय हे, अरे यार,
अरे कहना क्या चाहते हो?
आयफेल टॉवर बघायला जायचं आहे पॅरिसला. हे माझं स्वप्न आहे, ते अजूनही आहे, ते नाही झालं. मग त्याच्या बदल्यात काय झालं? त्याच्या बदल्यात काय नाही झालं. ॲक्च्युली गेल्या वर्षी मी कुठेही फिरायला गेलेलं नाही आहे. ठीक आहे, ओके. आता या वर्षीच्या बोर्डबद्दल आपण बोलूया. आता या वर्षीच्या बोर्डबद्दल बोलूया. या वर्षी मी अपग्रेड झाले. गेल्या वर्षी हे जे कार्डबोर्ड होतं ना, हे कुठे पण टेबलवर असायचं. माझ्याकडे एक टेबल आहे, तिथेच मी जेवण वगैरे करायची, म्हणजे तेव्हा. आता नाही करत, आता मी ते घर पण शिफ्ट केलं, तर त्या टेबलवरतीच तो बोर्ड ठेवलेला असायचा. आणि मग ह्या वर्षी मला समजलं की जर आपण असं कार्डबोर्ड घेतलं, सॉरी कॅनव्हास पेपर घेतलं, हा जो कॅनव्हास पेपर आहे हा पेंटिंगचा कॅनव्हास पेपर आहे आणि याला ना असं पाठीमागे फ्रेम असते आणि माझ्या इथे दोन खिळे पण आहेत, तर त्याच्यावरती मला ते लावायला खूप सोपं जाईल. असं ते कॅनव्हास पेपरवरती मी हे लावलं. आणि याच्यावरती जर तुम्ही बघितलं ना तर खूप जास्त सुटसुटीत आणि जरा जास्तच डीपमध्ये मी मॅनिफेस्ट करण्यासाठी किंवा व्हिजन बोर्ड बनवायचं असं लावलेलं आहे. तर ना हे व्हिजन बोर्ड आपण थोडंसं एक्सप्लेन करूया. आता या वर्षीच्या व्हिजन बोर्डचं प्लॅन मी कसं केलं ते सांगते. मी 3 सेक्शनमध्ये व्हिजन बोर्ड बनवला. एक तर हेल्थ, त्यानंतर करिअर आणि त्यानंतर पर्सनल लाईफ, लव असेल किंवा केअर असेल, किड्स असतील, असं फॅमिली असेल, असं सगळं. तर पर्सनल केअरमध्ये सगळ्यात जास्त जे हेल्थ आहे त्याच्यासाठी मी जिम तर गेल्या वर्षीपासूनच लावली आहे, पण ह्या वर्षी ती कंटिन्यू ठेवायची म्हणून ग्लोईंग स्किन पाहिजे, टोन बॉडी पाहिजे, त्यासाठी मी पाणी जास्त पिलं पाहिजे, त्यासाठी मी स्किन केअर जास्त केलं पाहिजे, त्यासाठी मी व्यवस्थित जिम रेग्युलर केली पाहिजे, माझ्या डाएटवरती माझं कंट्रोल पाहिजे, मी हेल्दी खाल्लं पाहिजे, असं सगळं मी त्यामध्ये इन्क्लूड केलं आणि तसे तसे जे प्रिंटरेस्टवरनं मला फोटोज मिळाले ते मी त्याच्यावरती लावले. त्यानंतर करिअर वाईज, आता करिअरमध्ये मला एकतर ह्या वर्षी यूट्यूब माझा खूप जास्त फोकस आहे. सलोन तर आहेच आहे, सलोनमध्ये तर मी असणारच आहे, पण फोकस माझा जास्त असणार आहे तो यूट्यूबवरती, कारण मला एनी how या वर्षी सिल्वर बटन हवंच आहे. त्यामुळे मग मी यूट्यूबशी रिलेटेड जे फोटोज आहेत, बट ऑब्वियस यूट्यूब हे माझ्यासाठी मी सेकंडरी इन्कम म्हणून ऑप्शन बघते. आत्तापर्यंत यूट्यूब मी जे केलं ते माझं आवड म्हणून केलं. आता इथून पुढे मला त्याला कन्वर्ट करायचं माझ्या इन्कम सोर्समध्ये, कारण मला आत्ता असं जाणवतं आहे की आत्ताची जी लाईफस्टाईल माझी आहे किंवा माझ्या मुलांना मला जी लाईफस्टाईल द्यायची आहे ना, त्यासाठी एकच इन्कम सोर्स असून चालणार नाही. मला सेकंडरी इन्कम सोर्सचा ऑप्शन पण बघायलाच पाहिजे आणि जो ग्रो पण करायला पाहिजे. त्यामुळे ह्या वर्षी माझं फोकस असणार आहे यूट्यूब. यूट्यूबवरती सिल्वर बटन मला मिळालंच पाहिजे असं तरी माझे प्रयत्न आहेत आणि या सगळ्या प्रयत्नांमध्ये मला तुम्ही लोक नक्कीच मदत करणार आहे, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय ते माझं स्वप्न पूर्ण नाही होणार. ते स्वप्न आपल्याला मिळून पूर्ण करायला लागणार आहे. त्यामुळे जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribe. ते सबस्क्राईबचं बटन दाबा. कितीतरी लोक आहेत फक्त व्हिडिओ बघून जातात, सबस्क्राईब करत नाही. करा ना, करा ना प्लीज, फुकट आहे व्हिडिओ पण, सबस्क्रिप्शन पण, सगळंच. तर यूट्यूबमध्ये मला सिल्वर बटन पाहिजे, यूट्यूबचं माझा ॲडसेन्स असा असला पाहिजे, किंवा मग यूट्यूबकडे माझ्या कामाचं म्हणजे यूट्यूबने रिकग्नाईज केलं पाहिजे किंवा यूट्यूबला माझ्या कामाची पावती दखल घेता आली पाहिजे, असं काहीतरी काम मला या वर्षभरात करायचं आहे. त्यामुळे त्याच्याशी रिलेटेड जे फोटोज आहेत ते टाकले. त्यानंतर जसं मी मेकअप आर्टिस्ट आहे, सलोन आहे, तर मेकअप व्हॅनिटीमध्ये अपडेट करायचं आहे. मेकअपमध्ये काही जे प्रोडक्ट आहेत जे मी अजून एक्सप्लोअर केलेले नाही आहेत ते मला एक्सप्लोअर करायचे आहेत, त्यामुळे त्याचे थोडेसे फोटोज मी टाकले. त्यानंतर मग थोडंसं पर्सनल लाईफ, मग मला फिरायला जाता आलं पाहिजे, माझं मुलांचं बॉन्डिंग खूप चांगलं झालं पाहिजे. त्यानंतर लाईफ कसं ना एक म्हणजे लाईफ तुम्ही एकटे नाही जगू शकत.
किंवा इथे खूप जणांना प्रॉब्लेम असू शकतो किंवा दुमत पण असू शकतं, पण हे माझं वैयक्तिक मत आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकजण डिझर्व करतो एक ट्रू लव्ह, की जिथे तुम्ही स्वतःला सेफ फील कराल, स्वतःला एनकरेज फील कराल आणि हे जे काही आहे ना आयुष्यात मिळवायचं ते सगळं मिळवायला तुम्हाला एक हक्काचा माणूस मिळेल की जिथे तुम्ही हसू शकता, रडू शकता, प्रॉब्लेम शेअर करू शकता किंवा मग कधी थकलात दमलात तर विश्रांतीसुद्धा घेऊ शकता. असा विसाव्याचा माणूस किंवा असं विसाव्याचं ठिकाण म्हणजे तुमचं रिलेशनशिप असतं. मग बॉयफ्रेंड असेल, हजबंड असेल किंवा पार्टनर असेल, तुमचा लाईफ हजबंड लाईफ पार्टनर एकच, what ever, ते मला असं वाटतं की असायला पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यात असायला पाहिजे आणि of course I deserve to. So त्यामुळे मी ते सुद्धा ठेवलेलं आहे कोटमध्ये की एक छान हेल्दी रिलेशनशिप मला पाहिजे आणि जी लाँग लास्ट म्हणजे फॉरेवर असणार आहे. असं नाही की काही दिवस आणि काही दिवस नाही, असं नाही. आता एका रिलेशनशिपच्या ब्रेकअपनंतर मला आता असं रिलेशनशिप पाहिजे की फॉरेवरसाठी असेल, लाँग लाईफ माझ्यासोबत राहील, मग कितीही अप्स अँड डाऊन आले किंवा काही आलं तरी. तर ते मी मॅनिफेस्ट करते ट्रू लव्ह. आणि हां, असं सगळं हे व्हिजन बोर्ड आहे. <laughs> तर आता मी हे माझं व्हिजन बोर्ड एक्सप्लेन केलं, त्यातनं तुम्हाला पण व्हिजन बोर्ड बनवायची इच्छा जर झाली असेल तर नक्की बनवा. अगदी छोट्या A4 साईजच्या पेपरवरती तुम्ही बनवलं तरीही चालेल. आता व्हिजन बोर्ड बनवायची इच्छा झाली, मग व्हिजन बोर्ड बनवताना काय गोष्टी लक्षात ठेवायच्या किंवा व्हिजन बोर्डसाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. एक तर पेपर पाहिजे की ज्याच्यावरती तुम्हाला चिटकवता येईल. मग कार्डबोर्ड घ्या किंवा असा कॅनव्हास घ्या. हा मी मोठा कॅनव्हास घेतला, तुम्ही यापेक्षा छोटा कॅनव्हास घेतला तरीही चालेल. फोटो प्रिंटचं बजेट नसेल तर मग साधं कलर प्रिंट काढलं तरीही चालेल. काही कोट्स घ्या, जसं या व्हिजन बोर्डवरती तुम्ही बघत असाल की काही कोट्स पण ठेवलेले आहेत मी. I am strong, परत अजून कुठले कुठले, हां, I am strong, be the best version of yourself, त्यानंतर reset, refocus, restart, discipline, stay focused, positivity, त्यानंतर save money, abundance, prayer, progress, patience, त्यानंतर I am creating my life, I am creating the life of my dream, त्यानंतर it's never too late. हां, आणि हे जे ना it's never to late ते जे मी चिपकवलं ना तिकडे, त्यावरून मला कॉन्फिडन्स आला की मी व्हिजन बोर्ड बनवायला म्हणजे जनरली डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये बनवतात सगळे, कारण न्यू इयरला ते तयार पाहिजे. पण it's never too late, so मी बनवलं आहे. हां, आता त्यावरती जे फोटोज लावायचे ते फोटोज कसे असले पाहिजेत, तर तुम्हाला ना त्याच्याशी कनेक्ट होता आलं पाहिजे. म्हणजे तो फोटो पाहिल्यानंतर तुमच्या ज्या फिलिंग्ज आहेत त्या तशा आल्या पाहिजेत. जर तुम्हाला स्वतःचे फोटो लावता येत असतील तर बेस्ट. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर समजा एखाद्याला आता वेट लॉस करायचं आहे, तर मग एखादं इमेज घ्या आणि जर तुम्हाला एडिट करता येत असेल त्यावरती स्वतःचा फोटो तर बेस्ट. पण जर नसेल करता येत, it's okay. Idol ji figure वाटते तुम्हाला, आयडल जे वेट वाटतंय त्याचा फोटो काढा, ते लावा. आणि तो फोटो पाहिल्यानंतर मग तुम्हाला असं इमॅजिन झालं पाहिजे की माझं वजन या स्टेजला आल्यानंतर मी अशी दिसेल, अशी इमॅजिन होईल. आणि जेव्हा तुम्ही असं सगळं इमॅजिन करता, व्हिज्युअलाइज करताना, तेव्हा तुमच्या आंतरिक मनामध्ये किंवा सबकॉन्शियसमध्ये ते जास्त सोक होतं आणि तुम्ही त्या दिशेने खूप पटापट पावलं सर करायला लागतात आणि तो गोल तुमचा खूप जास्तीत जास्त जवळ यायला लागतो. हे झालं वजनाच्या बाबतीत, हे एक उदाहरण होतं. असं तुम्ही आयुष्यात कुठल्याही चांगल्या गोष्टीच्या बाबतीत करू शकता. वाईट गोष्टींच्या बाबतीत तुमची एनर्जी वाया घालू नका, की म्हणजे नाही का आपण म्हणतो ना की वाईट काहीच मॅनिफेस्ट करू नका. स्वतःचा तर नाहीच नाही, स्वतःबद्दल वाईट विचार तर नाहीच करायचा, पण दुसऱ्यांबद्दलही नाही करायचा. का? कारण तो निगेटिव्ह इम्पॅक्ट, तो निगेटिव्ह थॉट तुमच्या डोक्यामध्ये राहतो, तुमच्या सबकॉन्शियसमध्ये सोक होतो आणि त्याचा इम्पॅक्ट तुमच्यावरती पडतो. आपण जसं म्हणतो ना की जे करतो ते भरतो, जो करतो तो भरतो, तसंच असं तुमच्या विचारांवरती पण भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. आणि बस आता याबद्दल मी खूप जास्त बोलत नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल तर याबद्दल म्हणजे मी असं खूप काही बोलू शकते, खूप बोलतच राहू शकते, पण आजसाठी एवढंच. हां, काही गोष्टी आहेत, चुका ज्या आहेत त्या ज्या टाळायच्या तुम्हाला व्हिजन बोर्डमध्ये. एक तर खूप जास्त कन्फ्युजिंग करू नका, खूप जास्त म्हणजे करिअरच्या बाबतीत 5-6 गोष्टी टाकू नका की तुमचं सबकॉन्शियस माइंडच कन्फ्यूज होऊन जाईल की काय काय करायचं आहे. टार्गेट ठेवा, एक टार्गेट ठेवा की एका गोष्टीत तुम्हाला काय करायचं आहे त्याच्याशी रिलेटेड जेवढ्या डिटेलमध्ये फोटोज आणता येतील. फॉर एक्झाम्पल, जसं मला आत्ता मी तुम्हाला म्हणलं की यूट्यूबवरती मला यावर्षी सिल्वर बटन पाहिजेच पाहिजे, म्हणजे 100K subscriber झालेच पाहिजेत, बरोबर. त्याच्याशी रिलेटेड मी खूप सारे फोटोज घेतले, म्हणजे यूट्यूबचं सिल्वर बटनचा फोटो, ॲडसेन्सचा फोटो, मग त्यानंतर यूट्यूबच्या ऑफिसचा फोटो, त्यानंतर मग यूट्यूब जेव्हा माझे 100K होतील तेव्हा ब्रँड कोलॅबरेशन्स येतील, मग त्यासाठी ब्रँडिंगचे किंवा PRचा एक फोटो, हे असं इन डिटेल मी त्याच्यामध्ये केलं की कारण तो एक सेक्शन जर मी बघितला, तो जो फोटो बघितला तर मला लगेच व्हिज्युअलाइज व्हायला लागतं की हां, आता मला सिल्वर बटन मिळालं आहे, त्याच्यासाठी मी खूप थँकफुल आहे, ग्रेटफुल आहे. आणि मग त्याच्यानंतर त्यातून पुढे मला जसं जसं काम मिळणार आहे त्याच्याशी रिलेटेड फोटोज असे मी टाकले. त्यामुळे असं करा आणि जे काही कराल, जे काही फोटोज लावाल किंवा काय कराल, पूर्ण मनापासून थँकफुल होऊन लावा, कारण शेवटी युनिवर्सकडनं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतातच, पण त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि कृतज्ञता असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर असं सगळं आहे आणि त्यामुळे मी व्हिजन बोर्डमध्ये एक ओम पण लावलेला आहे की एक शांती किंवा एक विश्वास बसला पाहिजे. बस एवढंच आहे माझ्याकडे बोलायला आत्ता. जर तुम्ही व्हिजन बोर्ड बनवला तर जर व्हिजन बोर्डमध्ये काय प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही बनवला असेल तरीही सांगा, गेल्या वर्षीचा अनुभव तोही सांगा, कारण तुमचे अनुभव, तुमचे एक्सपिरियन्स ऐकून मला पण थोडंसं अजून जास्त बळ येईल. त्यामुळे पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, love you. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहे. Thank you.